अरे ताई, माझी हँडलूमची शॉप आहे.
हा. अच्छा.
तर मला आता थंडीच्या सीझनच्या हिशोबाने ब्लँकेट पाहिजे, तर तुमच्याकडे स्टॉक आहे का नवीन काही?
बिलकुल, नवीन स्टॉक तर या ठिकाणी येतच असतो सर. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ब्लँकेट तुम्हाला खूपच सुंदर प्रिंटेड मध्ये मिळून जाणार आहे आणि इतकं सॉफ्ट आहे. आपण याला चेक करूया की याची क्वालिटी कशी असणार आहे आणि याची लेंथ किती असणार आहे ते पण आपण चेक करूया. खूपच स्वस्तामध्ये मिळणार आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता मंडळी, पॅकेजिंग पण खूप सॉफ्ट आहे आणि हे जे आहे ना हे सर्व तुम्हाला होलसेलमध्ये मिळतात. तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आणि फुल लेंथ मध्ये तुम्हाला हे जे आहे ब्लँकेट या ठिकाणी मिळून जातं. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न सुद्धा मिळतात. तुम्ही चेक करा, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रिंटमध्ये सुद्धा मिळणार आहे. विथ कॅटलॉग होलसेलमध्ये सुद्धा तुम्हाला अजमेरा फॅशन ब्लँकेटचं कलेक्शन देणार आहे. जर तुम्हाला Bedsheet हवं असेल, पडदे हवे असेल, ब्लँकेट हवं असेल तरी तुम्ही घेऊ शकता स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. हे घरी बसल्या मागवायचं आहे का तुम्हाला? स्क्रीनवर नंबर आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा.